श्री saibaba संस्थानच्या तदर्थ समितीच्या मान्यतेनुसार नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर श्री साईबाबांच्या दैनंदिन होणाऱ्या मध्यान्ह धूप व शेजारतीसाठी सामान्य रांगेतील दोन साईभक्तांना पुढे उभे करण्याच्या कार्यपद्धतीचा शुभारंभ करण्यात आला आहे. या उपक्रमाचा शुभारंभ माध्यान्ह आरतीवेळी करण्यात आला, ज्यामध्ये उत्तर प्रदेशातील झांसी येथील मनीष रजक आणि पूजा रजक या साईभक्त दाम्पत्याला हा मान मिळाला. या साईभक्तांचा सन्मान श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते देणगीदार भक्तांच्या समवेत करण्यात आलाय. ही नवीन कार्यपद्धती सामान्य भक्तांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरते, ज्यामुळे त्यांना साईबाबांच्या आरतीत अधिक जवळून सहभागी होण्याची अनोखी संधी मिळणार आहे. हा उपक्रम भक्तांच्या भावनांचा आदर राखत साईबाबांच्या चरणी त्यांची सेवा व श्रद्धा अधिक दृढ करण्यासाठी प्रेरणादायी ठरेल.
हम लोग को दर्शन के लिए दो तीन घंटे लगते थे, लेकिन आज ये saibaba संस्था की ट्रस्ट ने जो चमत्कार किया है उससे हम लोग को दो जन को आगे लाए और आज से ये पहल हुई है हर आरती के लिए। ये saibaba ने हम लोग के लिए किया है।
आपका शुभ नाम क्या है?
पूजा रजक।
पहली बार हुआ है ऐसा, कतार में खड़े थे और ट्रस्ट के लोग आए, हमको लेके गए और बाबा के सामने आज आरती कराई हम लोग को, दोपहर की मध्याह्न आरती। जी, बहुत अच्छा महसूस हुआ और साईं नाथ के लिए तो बहुत अच्छा प्रतीत होता है, क्योंकि मेरे साथ चमत्कार हुआ है।
बहुत अच्छा महसूस हुआ।
आज से दो साल पहले मैं समझिए मैं टेन परसेंट मेरी ज़िंदगी की वो थी कि मैं बचूंगा या ना बचूंगा, लेकिन आशीर्वाद से आज आपके सामने हूँ और प्रार्थना करता हूँ कि हम, मेरा परिवार और मैं स्वस्थ रहें ताकि हम बार बार बाबा के दर्शन प्राप्त हो सकें।
हमारे
आप कब लाइन में लग गए थे, कितने बजे?
हम लोग
चार बजे, आज सुबह चार बजे के लगे हम लोग, चार बजे उठे थे, पाँच बजे यहाँ आ गए थे और पाँच बजे
फिर सात बजे हम लोग पहले वाले हॉल में पहुंच गए थे, तब से अभी आ पाए यहाँ।
अभी आप आए हैं बारह किसी का करीब छः सात। जी, मनीष रजक,
और कहाँ से आप?
झांसी, उत्तर प्रदेश, झांसी की रानी, उधर ही से। जी जी।
यांचं घेऊन.
साईबाबांच्या दर्शनासाठी लाखो साईभक्त या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी येणाऱ्या साईभक्तांना काही सोयीसुविधा देता येतील या संदर्भाने नेहमी आमचा विचारविनिमय चालू असतो. पंढरपूरला आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी सामान्य वारकरी जो आहे, दर्शन लाईनमधला वारकरी, यांना मुख्यमंत्र्याच्या मुख्यमंत्री महोदयांच्या समवेत पूजा करण्याचा मान मिळतो. तशाच प्रकारचा मान जो आहे आरतीसाठी आपल्याला या ठिकाणी देता येईल का, या संदर्भाने चर्चा झाली. तदर्थ समितीच्या बैठकीमध्ये हा विषय मांडला आणि जिल्हाधिकारी महोदय, प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज, चेअरमन मॅडम यांनी हा विषय जो आहे तो मंजूर केलेला आहे. आणि दुपारची आरती, संध्याकाळची आरती, शेज आरती जी आहे या तीन आरतीच्या वेळेस जी आहे, ज्यावेळेस आरतीच्या अगोदर दर्शन लाईन बंद होते त्या वेळेस जे दोन साईभक्त समोर असतात दर्शन लाईनमध्ये त्यांना समोर घेतलं, बाबांच्या आरतीसाठी समोर घेतलं जातं. डोनर्स आणि जे व्ही आय पी साईभक्त ज्या ठिकाणी उभे राहतात त्या ठिकाणी दर्शन लाईनमधले सामान्य साईभक्तांना आरतीचा लाभ जो आहे ते त्या ठिकाणी दिला जातो. सामान्य साईभक्तांमध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण या निमित्ताने निर्माण झालेलं आहे. चांगली भावना जी आहे ती या निमित्ताने तयार झालेली आहे. हां, सर्व साई भक्तांना जे आहेत त्या नवीन वर्षाच्या आम्ही मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.